सध्या नगर मनमाड रोडचे काम जोर धरू लागल्यामुळे प्रत्येक ठिकाणी वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. असाच प्रकार सध्या राहुरी विद्यापीठ प्रवेशद्वारासमोर दिसतोय. रस्त्याच्या खोदकामामुळे सध्या तरी वाहतूक ही एकेरी चालू असताना विद्यापीठ गेट समोर रस्ता हा अरुंद असल्याने नागरिकांना रस्ता ओलांडताना डोकं पूर्णपणे शांत ठेवून जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करावा लागतोय. वाहतुकीच्या कोंडीमुळे शाळकरी मुलं व काही ज्येष्ठ नागरिकांना व नोकरदार नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. अशातच विद्यापीठ गेटसमोर कुठल्याही विद्युत रोषणाई नसल्याने काही बाहेर गावचे रात्रीच्या वेळेस आल्याने शेतकरी यांना विद्यापीठ प्रवेशद्वार लवकर सापडत नसल्याचं समोर येतं. काही विद्यापीठातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही रात्रीच्या वेळी अंधारामध्ये बाहेर गावाकडून येत असताना त्यांनाही धोका निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. तरी विद्यापीठ प्रवेशद्वारासमोर काही अपघात होणार नाही अशी उपाययोजना करावी अशी नागरिकांमधून चर्चा होती आहे. विद्यापीठामध्ये राज्य व परराज्यातून शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांनी विद्यार्थी याच ठिकाणी येत असतात. त्यामुळे विद्यापीठ प्रवेशद्वारासमोरील सुशोभीकरण करावं अशी नागरिकांमधून चर्चा होती आहे. NEWS FOURTEEN प्रतिनिधी दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.